काय बेले काय जबरे, काही काम धंदे पाय ना बे, गमून नाही राहिलं म्हणलं माणसाले. उन्हाळ्यामध्ये म्हणलं काम धंदे नाही राहत माणसाले, काय करणं काय नाही काय समजूच नाही राहिलं. हो ना बेले का जबरे, पाय ना मला काही काम धंदे रोज मजुरी पाय माय बी इथं बसून बसून म्हणलं गमून नाही राहिलं माणसाले. हाय का म्हणलं कुठं रोज मजुरी आहे का?
झुम्मर मारती तुम्हाला रोज मजुरी पाहिजे का? गमून नाही राहिला का तुम्हाला? ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणतो, मी जसं म्हणतो तसं करता का तुम्ही?
सांग ना म्हणलं जबऱ्या, तू जसा म्हणशील तसंच करतो म्हणलं आम्ही. सांग म्हणलं कोणतं काम आहे का?
काम तर कोणतं नाही म्हणलं मारती, पण एक दिमाग लावलाय म्हणलं मी ना. चालान का तुम्ही सोबत फक्त सांगा.
हो सांग ना म्हणलं जबऱ्या, हा कोणता दिमाग लावलाय तुला, सांग सांग.
अबे लेका हो, आता म्हणलं उन्हाळ्याचे दिवस आहे का नाही, तर सगळ्या लोकांना आपापल्या वावरात भुईमुंग पेरले, भुईमुंग त्याच्यामध्ये म्हणलं भुईमुंग मध्ये ससे येते ससे, तर चालता का म्हणलं ससे पकडायले? आता काम तर आहेच नाही कोणतं, चला ससेच पकडू.
अबे लेका जबऱ्या, तुले म्हणलं काम सांग भाऊ कोणतं असन तर, तू ससे पकडत सांगू राहिलाय. मावी ससे पकडणं सोपते का बे आपले?
अबे लेका मारती, आता तेच काम आहे म्हणलं एक आपल्याकडे ससे पकडणं. चालता का लवकर सांगा. दोन चार जरी ससे सापडले तरी एक म्हणलं 500 रुपयात खपते. सांग लवकर.
मारते jhabru म्हणून राहिला ते गोष्ट खरी आहे. हा चाल म्हणलं आता रोज मजुरी आहेच नाही, ससेच पकडू म्हणलं. एक ससा म्हणलं 500-600 रुपये जरी खपला तरी 4-5 ससे जर पकडले 2000 रुपये होते आपली रोज मजुरी लागते. चालतं का सांग लवकर.
तेच तर म्हणून राहिला झुम्मर. आता तू सांग, रोज मजुरी आहे नाही म्हणलं, आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर. आता म्हणलं ससे पकडले आपण 4-5 तर 2000 रुपये होऊन जाते ना, 500-500 रुपये वाटून घेऊ आपण.
ठीक आहे म्हणलं jhabru, चाल म्हणलं आज ससेच पकडू म्हणलं. कोण कोण चालता?
आता कोण कोण चालता म्हणजे एक तू आहे, एक मी आहे, एक झुम्मर, ह्या दोन पोट्या घेऊन घेऊ म्हणलं जगनले ना चेत्याले. हा हे पोट्टे म्हणलं ते पिंजरे पिंजरे पकडा ना सश्याचे.
अबे म्हणले का जबऱ्या, ते पिंजरे पिंजरे आहे का म्हणलं ससे पकडायचे तुझ्यापाशी झाडं आहे का?
म्हणलं मारती माझ्या घरी म्हणलं सगळी व्यवस्था आहे, ससे पकडायचे पिंजरे आहे आणि ते जाळे आहे म्हणलं ससे पकडायचं. चला म्हणलं माझ्या घरी चला.
हा ठीक आहे ठीक आहे, चला रे पोट्टे हो, चला लवकर.
बे कुठं चालला बे लेका जबरे पोट्टेली घेऊन? हे काय म्हणलं पिंजरे न हे झाडं कायसाठी?
पा चाललो म्हणलं ससे पकडाले. आता काही काम धंदे आहेच नाही म्हणलं, उन्हाळ्याचे दिवस आहे तर काय म्हणलं घरी बसू बसू म्हणलं गमून नाही राहिलाय, तर चाललो म्हणलं आता ससे पकडाले.
अबे काय कोणता धंदा आणला बे ससे पकडायचा? हा दुसरे काही कामधंदे आहेच नाही का तुम्हाला? ससे पकडायला चाललेले का हो?
आप्पा तुम्ही मला एक गोष्ट सांगा, उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणलं, रोज मजुरी आहे नाही, मग आता काय करावं म्हणलं बसल्यापेक्षा चला म्हणलं आता ससेच पकडा म्हणलं. एक ससा 500 रुपयात खपते ना, 4-5 ससे जर सापडले तर 2-2.5 हजाराचे होते ना.
का माय बी कोण दिला बी तुले दिमाग हे ससे पकडायचा? कोण दिला मला दिमाग?
त्याने आपा ह्या दिमाग म्हणलं जबऱ्याचाच होईल बाबा ससे पकडायचा. आम्ही नाही म्हणलं जबऱ्याले ससे पकडायला चाल म्हणून, जबऱ्याच म्हणे.
हो बे लेका जबऱ्या, येले तू म्हणलं का ससे पकडायला चाल म्हणून? ह्या दोन पोट्ट्याले काय घेतलं म्हणलं आंडू पांडू टिप्पी टांडूले? हा येले समजते का म्हणलं ससे पकडणं?
आप्पा ह्या जगनले चेत्याले फक्त ते पिंजरे पकडायला ठेवलाय. हा याच्या याच्यात म्हणलं पिंजऱ्यामध्ये ससे ठेवले का चालले म्हणलं घेऊन.
काय लेका जबऱ्या, तुम्हाला खरोखरच ससे सापडते का लेका? तुम्ही का ससे पकडणारे होय तर तुम्हाला ससे सापडणार आहे?
आप्पा तुम्ही फक्त पाहूनच घ्या, नाही म्हणलं ससे पकडून आणले 4-5 तर माझ्या नाव बी जबऱ्या नाही.
हा ठीक आहे, पाहतो ना आता किती ससे पकडतो न किती नाही तो. जा लवकर.
चला रे बोट्टे हो, चला लवकर.
अबे लेका झबऱ्या, झालंच नाही का अजून झाडं लावून? तिकडून सशी येईन ना म्हणलं, हा, पळून जण उठून लाव ना लवकर झाडं.
अबे लेका मारत्या, लवू राहिलं तर लवू दे बे झाडं. तुमच्या नाही होत नाही झाडं लावणं, मला लावून नाही देत का म्हणलं झाडं? लावू दे लावू दे, झालं म्हणलं आता.
अबे लेका झबऱ्या, ससे गेल्यावर लावशील का मला झाडं? लाव ना लवकर.
अबे थांब ना बे लेका झुमरे, थांब ना, लवू राहिलो आहे ना, बस झालं झालं आता थांब.
हा झालं का बे झबऱ्या? हा झाडं लावून झालं का म्हणलं?
हो झालं म्हणलं मारती, चांगलं लावलं म्हणलं झाडं पक्क. याच्यात एक जरी ससा जर घुसला त्याची कशी आणल्या म्हणलं निघायची बाहेर.
अबे त्याला का झबऱ्या, इकडे ये ना मग. हा? तिथं जर उभा राहिला तो ससा कसा येईल म्हणलं त्या झाडामध्ये? इकडे ये म्हणलं, आडवा नको.
हो ठीक आहे ठीक आहे, येतो येतो. अबे लेका मारत्या, तू या वावरात म्हणलं हे सस्याचं झाडं तर लावलं आहे, पण ससे आहे का म्हणलं तू या वावरात? हा येईन ना म्हणलं झाडामध्ये.
अबे झबऱ्या, कालच मला दोन ससे दिसले होते इथं, म्हणून तुला इथं झाडं लावायला लावलं मी ना.
पाहतो म्हणलं मारती, तू या वावरात ससे सापडते का नाही सापडत तर पाहतो साधा.
jhabru मारती तो ससा आला मला समोरून, ससा दिसला का?
अबे लेका पोट्टे जगण्या कला न करू ना, येऊ दे ना त्याला, येऊ दे ना समोर, हा कला न करू.
बे काय हो म्हणलं पोट्टे हो, हा काय टाकलं म्हणलं इथं?
तुळशीराम आप्पा ससे पकडून आलाय ना, चुप राहा ना बाबा. ससा आला होता इकडं, अजून पायाला माग, तुम्ही चुप राहा बरं.
अबे लेका जगण्या काय करू राहिलाय तू याच्यासोबत? हा लेका हे काय म्हणलं डोक्यावर पिंजरा, कायचा पिंजरा आहे म्हणलं या?
अहो आपा ससे पकडायचा पिंजरा आहे म्हणलं, आलो म्हणलं ससे पकडाले.
अबे लेका पोट्ट्या तुला म्हशी चारायला जा म्हणलं ते नाही झालं, मी तर म्हणलं या पोट्ट्यासोबत म्हणलं ससे पकडायला आला का तू? हो बे लेका जबऱ्या मारते झुम्मर, येले काय आणलं म्हणलं आणलं पोट्ट्याले ससे पकडायले, याच्यानं पकडणं होते का ससे?
राम आप्पा तेले म्हणलं ससे पकडायला नाही लावत आम्ही, तेले फक्त पिंजरे धरायला लावलाय.
अबे का झबऱ्या, तो दिसला का मला ससा आला? हा? येऊ दे म्हणलं त्याला, इकडे येऊ दे.
काय म्हणलं ससे सुसे पकडून राहिले बे? हा मग आम्ही ससे पकडत धंदे का तुम्हाला?
टीची माय बिन काय का तुळशीराम आप्पा ससा पळून गेला बाबा इथून. काय बोलला तू म्हणतात माय ससा बरोबर बा झाडामध्ये अटकत होता, तू मंदामध्ये बोलला आणि तो पळून गेला ससा. ए टीची माय.
काय हो बाबा, थांबायला नाही पाहिजे थोडस, कसा येऊ राहिला जाळ्यामध्ये ससा, तुम्ही मधामध्ये बोलले तर पळून गेला ससा, गेलो आता वाया गेलो.
काय लेका मारत्या ससे फसे पकडतो बे? हा ते वावरातले काम कर म्हणलं ते नाही होतले का ना ससे पकडायला आले काय?
गेला बाबा मारती ससा गेला म्हणलं आपला फुकटचा येऊ राहिला होता ससा. माय तुळशीराम आप्पाच्या आहे ना बोलला का तुळशीराम आप्पा ससा पळून गेला बाबा. आता आता कसं करतो, चला लागन समोर आता.
काय करतो म्हणलं jhabru, पडाला म्हणलं ससा, आता समोरच्या वावरात झाला का आपल्याला? एक काम कर, जगांच्या वावरात चाल म्हणलं, हा तिकडे ससे आहे जास्त, चालतं का?
ठीक आहे म्हणलं मारती, चाल म्हणलं आता देवलाल भाऊच्या वावरात जाऊ. चल रे झुमर, चल बेले जगन त्या, चला म्हणलं समोर. का जगन त्या आलं वाहन झाडापाशी काय उभे आहे, इकडे या म्हणलं मागं, तिकडून सशी उद्या ना.
jhabru माया वावरात म्हणलं ससे इकडून नाही येत, त्या तिकडून येते म्हणलं तुमच्याकडून, म्हणून म्हणतो तुम्ही इकडे या.
अबे का जगण्या येते म्हणलं बरोबर ससे. तुम्ही एक काम करा दोघं जण, त्या जगण्या तुम्ही कने मागं जा म्हणलं, तिकडून म्हणलं ससे हाकलं ना, आणा तिकडून.
jhabru कशी गोष्ट करतो म्हणलं तू सस्यासोबत, म्हणलं आमची काय मैत्री आहे बा, ससे आम्ही गेल्यावर म्हणलं उठून पाहणार नाही.
अबे काय होय बे, हा कायचा झोंगा लावला आहे मला इथं?
देवलाल काका झोंगा भोंगा नाही होय, ससे पकडाचं जाळं टाकला म्हणलं तुझ्या वावरात. आज जगण्या म्हणे माझ्या वावरात ससे जास्त आहे तर इथं टाकला म्हणलं जाळं.
अबे लेका जबऱ्या होते म्हणलं माझ्यावर 4-5 ससे, पण कसं आहे काल म्हणलं दोन माणसं आले त्यानंच म्हणलं 4-5 ससे पकडून नेले माझ्या वावरातून. आता काय करू राहिले तुम्ही?
तिची माय बी काय गोष्ट करतो का देवलाल काका? काल म्हणलं दोन माणसांना ससे पकडून नेले, माय बी आता का हमे हजामत करू इथं आता.
अबे पण लेका जबऱ्या तुम्हाला कोण सांगितले ससे पकडायचे? हा चाललेले काय वावराई वावराई ना म्हणलं ससे पकडाले.
मोठे पाटील आता तुम्ही एक गोष्ट सांगा मला, आता म्हणलं उन्हाळ्याचे दिवस आहे, कोणी रोज मजुरीने सांगत नाही आम्हाला, मग आता काय करावं म्हणलं खाली बसून? तर चला म्हणलं 4-5 ससे सापडून जाईन सापडून जाईन म्हणलं, एक 500 रुपयाचा खपते ना, म्हणजे 4-5 जर ससे सापडले तर 2,500ची होऊन जाते म्हणलं, निघून जाते मजुरी.
अबे पण लेका जबऱ्या हे धंदे राहिले का म्हणलं ससे पकडायचे, दुसरे कामच नाही तुम्हाला? अबे लेका जगण्या तुला काय सांगितलं होतं सकाळी? हा म्हशी चारायला नाही म्हणलं होतं ना, तू का म्हणे माझ्या हातपाय दुखते म्हणे, इथं म्हणलं लेका ह्या पोट्टे सोबत म्हणलं ससे पकडायला आला तू.
बाबा जबऱ्यात म्हणे ससे पकडायला चाल म्हणे, मी म्हणलं बा चला म्हणलं मजा येते मला ससे पकडायला, तर आलो म्हणलं ससे पकडायला याच्यासोबत.
काय लेका जगण्या ससे पकडायला आला म्हणतो, जाऊ का तुला आता? जा म्हणलं घरी जा, जा बे पोट्याच्या त्या.
का देवलाल काका येऊ दे ना, का येऊ दे ना. काय म्हणलं अजून म्हणतो आम्हाला 2-3 वावर घुमलो तर एकही ससान सापडलाय, बिन बोलतो म्हणलं दिवसचा दिवस चाललाय पण ससान सापडला.
मी काम तो जबऱ्या तुम्हाला ससे पाहिजे का? एका ठिकाणी जाता का तुम्ही?
कुठं काय देवलाल काका, कुठं आहे म्हणलं ससे सांग म्हणलं, फक्त जागा सांग.
एक काम तो जबऱ्या झुम्मर मारती, तुम्ही एक काम करा, हा शिवलालला म्हणलं तिच्या वावरात कल्टिवेटरचा ट्रॅक्टर लावलाय म्हणलं आज, तिथं म्हणलं धुऱ्यानं तुम्हाला ससे सापडते, 2-4 तरी सापडन, पण तिथं जा लागते तुम्हाला.
काय बाबा देवलाल काका कोणत्या कड्डेल माणसाचं नाव सांगितलं बाबा तू ना, मामी त्याच्या वावरात पाय जरी टाकला तर माझ्या शिवाय देतो तो.
अबे त्याला काय जबऱ्या त्याच्या वावराकडून नको पकडतो तू, हा त्या धुऱ्याच्या साईडनं पकडतो ना, त्याच्या वावरात पाय नाही ठेवायचा.
ठीक आहे म्हणलं देवलाल काका, पण भेटन का म्हणलं शिवलाल भाऊच्या वावरात ससे भेटन का?
अबे लेका जबऱ्या तिथं म्हणलं दररोज 4-5 4-5 ससे येत राहते, तिथं भुईमुंग पेरले ते ना, तिथं म्हणलं दररोज येते भुईमुंग मध्ये.
ठीक आहे म्हणलं देवलाल काका, जाऊनच पाहतो बरं. चला झुम्मर मारती, चला बरं तिकडं.
हा मी जबरे आता जर झाडामध्ये ससा सापडला नाही तुम्ही झाडा म्हणून तोडताड करून फेकूनच देतो. माझा दिमाग खराब होऊन गेला मायावाला. 4-5 वावर घुमून म्हणलं एकही ससा सापडला आपल्याला.
अबे लेका झुम्मर सब्र का फल मीठा होता है, धीर ठेवून म्हणाले सापडते म्हणलं ससा, तू काही टेन्शन घेऊ नको. देवलाल काका म्हणे ना इकडे ससे आहे म्हणे शिवलाल भाऊच्या वावरात, सापडते सापडते, थांब थांब.
अबे कवा सापडते म्हणलं ससा, इथं म्हणलं दिवसाचे 3 वाजून गेले, हा 11 वाजेपासून म्हणलं हा 4-5 वावर फिरू फिरू म्हणलं थकून गेला उन्हीत तनीत, पण एक ससा नाही सापडून आला क्या माय.
हो ना जबरे माबी एक ससा नाही सापडला आपल्याला ना, काय ती म्हणलं मजुरी निघणार आहे आपली. अबे लेका मारत्या तुझ्या वावरात भेटला होता ना ससा, माबी तुझ्या बापानं तुळशीराम बापानं कल्ला केला तो पळून गेला म्हणलं ससा, आता काय करू म्हणलं मी.
अबे त्या गोष्टी जाऊ दे म्हणलं, पण आता सापडन का ससा, निघन का म्हणलं मजुरी आपली.
अबे तुम्ही थांबा ना म्हणलं थोडीशी, हा 5 मिनिटं थांबा फक्त, पाय म्हणलं ससे कसे येते आपल्या जाळ्यामध्ये तर.
हा घे म्हणलं जबऱ्या, इकडं पाय म्हणलं, तिकडं नको, त्याच्याकडे का पाहिजे का मारत्याकडे, इकडं ससे येते ना, इकडं पाय.
हा झुम्मर चांगलं झाडं पकडून ठेव म्हणलं, आता येतेच म्हणलं ससा. हा मला असं वाटलं का ससा येते आता.
jhabru मारते झुम्मा ससा येऊ राहिला म्हणलं ससा, तो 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 दिसला का?
पहिले का झुम्मर चांगला पकडतो म्हणलं झाडं, येऊ राहिला ससा, दिसला का दिसला का?
हो म्हणलं जबऱ्या दिसला दिसला दिसला, कला नको करू, कला नको करू, येते मला येऊ राहिला इकडं.
हा झुम्मर तू कल्ला नको करू म्हणलं, चुपचाप बस. हा इकडे येते मला ससा. हा बरोबर येऊ राहिला. हा कल्ला कोणीच नका करू रे, कल्ला जर करा ना तर अजून पळून जर म्हणलं ससा, बरोबर येऊ दे येऊ दे.
अबे ले काय झबऱ्या तूच तर कल्ला करू राहिला बे, आम्हाला काय म्हणून राहिला तू? हा तू नको करू कल्ला.
हो ठीक आहे ठीक आहे, शांत बसा म्हणलं सगळेजण. येऊ द्या म्हणलं सस्याला, येऊ द्या म्हणलं झाडामध्ये, शांत बसा.
jhabru आला म्हणलं ससा, हा बरोबर आला.
अबे लेका जगले चुप राह ना बे, चुप राह ना, येऊ दे ना सस्याले, मग चुप राह.
आला का बे झबऱ्या ससा आला का मला? हा येऊ राहिला का? पाय मागा आहे का?
अबे लेका झुम्मर चुप राह चुप राह, तुझ्याच मागं आला मला ससा, येऊस राहिला झाडामध्ये, चुप राह चुप राह, येतेच म्हणलं आता. झुम्मर आला मला ससा, पाड म्हणलं झाड खाली पाड, खाली पाड झाडं, पाड लवकर खाली. हा आता कसा सापडला ससा? ससा सापडत नाही, ससा सापडत नाही, असा कसा नाही सापडत म्हणलं ससा. घे बेला का झुम्मर मारती, घ्या मला सापडला ससा एक.
जमला मला झबऱ्या, बोनी झाली मला सशाची. हा एक सापडला मला ससा, अहो मला सापडते इथे ससे. देवलाल काका तर बरोबर आहे, ससे आहेच म्हणे इकडं. हो इथं थांबू मला आता. अबे लगा झबऱ्या झुम्मर जाळ्याला म्हणलं सोडता नका, नाही तर ससा काही राहत नाही, पळून जाईल. बरोबर पकडता मला जाळा.
अबे लेका मारती, चांगले चांगले म्हटलं तिसमार खान माणसं एक डाव झबरूच्या जाळ्यात आले, फसले, अटकले का डबल काही निसटू शकत नाही म्हणलं, पळूच नाही शकत. ह्या आता ससा होय म्हणलं, ह्या कसा पडन?
बे का होय बे? हा अरे काय झबऱ्या मारतीन झुम्मर हे काय होय म्हणलं? हा न काय टाकला म्हणलं इथं झाडं? दाखवा तुम्हाला आता इथं झाडे टाक ना. काय पकडला? ससा पकडला का?
हो म्हणलं शिवलाल भाऊ एक सापडला म्हणलं ससा. आता देवलाल काका म्हणे इकडं आहे म्हणे ससे जास्त, तर आलो म्हणलं तू या वावराकडे धुऱ्यानं पकडायला ससे.
अबे ले काय झबऱ्या तू कोणाला विचारून टाकलं म्हणलं इथं ससा पकडायला झाडं? हा कोणाला विचारलं? माय वावर होय म्हणलं हे.
का आता शिवलाल भाऊ तुझेच वावर होय ना, आम्ही असं थोडी म्हणतो मग आमचं वावर होय म्हणून, हे होय ना तुझ्याच वावर. आता ससे पकडून आलो आहे ना, वावर थोडी उचलून नेऊ राहिलो बा तुझ्यावाला.
ले काय झबऱ्या उचल म्हणलं झाडं, उचल म्हणलं लवकर, इथं काय ससे पकडू नको, ते आम्हाला पाहिजे म्हणलं ससे. हा आम्ही पकडतो ससे, पया म्हणलं इथून.
का आता शिवलाल भाऊ पकडू दे ना ससे, तू एवढे मोठे ससे पकडतं का? इकडे म्हणलं झाडं टाकल्याबरोबर ससा पकडला भाऊ मी ना, याचा अर्थ म्हणलं इथं ससे जास्त आहे तुझ्या वावराकडे, पकडू दे ना.
नाही ना म्हणलं झबऱ्या, तू म्हणलं माया वावरात ससे पकडू नको, तू तू तिकडे जा म्हणलं दुसऱ्याच्या वावरात, कोणाच्या वावरात ससे पकड तू, माया वावरात नको पकडू.
अगा शिवलाल भाऊ वावर म्हणलं तुम्ही वाला होय, हे ससे म्हणलं तुम्ही वाले खरीदले आहे का? हा पकडे म्हणलं, काय करतो तुझा?
अबे लेका झुम्मर, तू या संग बोलून नाही राहिलो आहे मी, तू ये ना मायावाला काही पटत नाही, समजला का तू? न तू जर जास्त बोलशील म्हणलं माझ्यासोबत तर मग ल बेकार होऊन जाईन.
काय शिवलाल भाऊ ससे म्हणलं तुझे काही होय नाही, समजला का? तुझ्या वावरात आहे म्हणून म्हणून राहिला ना तू, ठीक आहे ठीक आहे, तुझ्या वावराच्या दूर जातो आम्ही, पण ससे म्हणलं तुझ्यावाले होय ना म्हणलं, डबल बोलतो ना कसा.
चला म्हणलं लवकर, हे झाडे फाडे म्हणलं, हे पिंजरे पांजरे उचला म्हणलं सगळे ससे पकडायचे, चला हटा म्हणलं इथून.
चाललो म्हणलं माणुसकीनं बोल म्हणलं माणुसकीनं, हा चाललो म्हणलं इथून, चालू वावर काही खाऊन नाही राहिलो आम्ही. चरे झुमर, चरे मार दे, चरे जगन त्या, चला म्हणलं दगड.
अबे का जबऱ्या इथं सापडून राहिले ते ससे बा एक सापडला अजून म्हणलं दोन चार सापडत होते इथं. मग आता चालतं कुठं ससे पकडाले?
अबे का मारत्या तू काय टेन्शन घेते बे? शांताराम काकाच्या वावराकडे खूप ससे आहे म्हणलं तिकडे जाऊ म्हणलं आपण पकडायला. हा चाल चाल इथं काय पकडतं म्हणलं इथं ससे. हा ह्या माणसाच्या वावराकडे चाल चाल
चाल बा चाल चाल रे जगन ते चला म्हणलं सगळे जण चला चला तिकडं. बेले का जगन ते त्या ते सस्याचे पिंजरे म्हणलं डोक्यावरच घेऊन राहता का बे? खाली ठेवा ना ठेवा खाली.
ठेवान बे ते पिंजरे खाली ठेवान म्हणलं डोक्यावर भरीन ना बे ठेवान खाली.
jhabru मला एक गोष्ट सांगतो, हे पिंजरे जर खाली ठेवले आम्ही ना याच्यामध्ये ससा जो आहे मला सापडला एक तो पाहायला म्हणजे उठून म्हणून हे डोक्यावर घेऊन मला पिंजरे आम्ही.
हो म्हणलं जगन बरोबर आले काय? हा हुशार आहे बे जगन तू तर. माय बी एक ससा सापडलाय म्हणलं थोडी पळून चालले का उठून नाही म्हणलं ते पिंजरे म्हणलं डोक्यावरच घेऊन राह.
हो तेच तर म्हणून jhabru माझ्यासारखा मला दिमागवान माणूस नाही कुठं गावामध्ये समजलं का?
अबे लेका जगन तुझ्यासारखा दिमाग म्हणलं आपल्या गावातच नाही पुऱ्या लेका हिंदुस्थानात बी नाही म्हणलं तुझ्यासारखा दिमाग. तुझ्यासारखा दिमाग दुसऱ्या कोणालाच नाही आहे.
मग होय कोण म्हणलं नाव काय भाऊचं? जगन भाऊ आहे म्हणलं जगन भाऊ. चला म्हणलं इकडे गोष्टी गोष्टी खूप झाल्या म्हणलं चला ससे पकडा लवकर.
पाय रे मारती झुम्मर तिकडे दिसते का ससा? हा पाय बरं
दिसते का म्हणजे का ससा काय आमंत्रण देणार आहे का आपल्याला का येऊ राहिलाय म्हणून? हा पहिलं सांगितलं होतं ससे ना येतो म्हणून.
का मारते मी तसं नाही म्हणून राहिलो बे तिकडे झाड आहे का जास्त धुडपडा तिकडून पाय म्हणलं ससा येते का तर.
अबे का जबरे आता इथं झाडात झाड आहे ना बे त्या झाडाच्या आहे ना म्हणलं ससा येऊ राहिला का नाही येऊ राहिला मग दिसून नाही राहिला ना झाडाचा इथं.
अबे का मारत्या तुझ्या डोळ्याला तेच मायन बे तुझ्या डोळ्याने दिसत नाही ना बरोबर त्याच्याच मायने दिसत नाही तुला बरोबर.
बे लेखो पोट्टो माया वावराच्या बांधावर का करू राहिले तुम्ही? न हे कायचं झाड होय म्हणलं काय पकडू राहिले तित्र बाटर
का नाही का शांताराम काका तित्र बाटर कायले पकडू म्हणलं?
अबे त्याला काय जबऱ्या मग हे झाडं कायचं होय? हा तित्र बाटर नाही पकडू राहिले मग हे झाडं कायचं होय?
शांताराम काका ससे पकडू आला म्हणलं ससे.
त्या माय ससे पकडू राहिले आहे तुम्ही? हो बे लेखो पोट्टे हो जबऱ्या मारती झुमर ससे पकडा धंदा कापून चालू केला तुम्ही ना? दुसरे काम धंदेच नाही का तुम्हाला?
काय काय म्हणलं तुझ्या पाशी रोज मजुरी ते येतो म्हणलं तुझ्या वावरात. आता आम्हाला म्हणलं रोज मजुरी ना कोणी सांगूच नाही राहिले आहे तर मग ससे पकडू आला म्हणलं आम्ही आता.
अबे लेका पोट्ट्या जबऱ्या माया वावरात म्हणलं एवढे काम आहे हा कोणी कामाला नाही उराला आहे हा तुम्हाला रोज मजुरी पाहिजे ना? ठीक आहे ठीक आहे उद्या म्हणलं तुम्ही तिघे जण झुम्मर मारतीन जबऱ्या तुम्ही म्हणलं माया वावरातले ते गोटे फेकायला या म्हणलं उद्यापासून. हा ठीक आहे ना?
माय बिन गोटे फेकाले गोटे बोटे नाही जमत बाबा आम्हाला फेकणं. दुसरं काम असं सांग पाणी वाणी बोलणं असं सांग.
अबे लेका जबऱ्या तुला काय करायचं अबे तुम्हाला रोज मजुरीच पाहिजे ना? चला म्हणलं या ना म्हणलं उद्या सकाळपासून 6 ते 12 वाजेपर्यंत गोटे फेका माया वावरातले. हा देतो म्हणलं तुम्हाला 400 रुपये रोज. मारती झुम्मर जबऱ्या शांताराम भाऊच्या वावरातले गोटे फेकून झाले तुमचे का दुसऱ्या दिवसापासून माया वावरात या म्हणलं गोटे फेकाले त्या खड्ड्यातले गोटे फेकायचे मला.
पण काय हो सरपंच साहेब शांताराम काका तुमच्या पाशी दुसरे काम धंदेच नाही आहे का? गोटेच फेकायचे का म्हणलं तुमच्या दोघांच्या वावरातले? दुसरे सांगा बुवा काम आम्हाला ते गोटे बोटे फेकणं नाही जमत म्हणलं.
अबे त्याला काय गेल पोटी आहे मग कायले म्हणून राहिला बे रोज मजुरी नाही म्हणून? हा रोज मजुरी देऊ राहिलो आहे तर गोटे फेकायला नाही येऊ राहिले तुम्ही. हा हे ससे पकडून राहिले को किती सापडले बे ससे?
शांताराम काका एकच ससा सापडला बा, काय करता आता सकाळपासून आलो म्हणलं 9 वाजेपासून, मा बी एकच ससा सापडला बा.
काम तो जबऱ्या इथं म्हणलं 4-5 ससे घुमते माझ्या वावरात, तर तुम्ही ना म्हणलं जे झाडं लावलाय का नाही ते एक नंबर ठिकाण लावलाय, तिथं म्हणलं ससे येतेस, तिथंच राहा म्हणलं उभे.
हो म्हणलं शांताराम काका म्हणून झाडं म्हणलं ससे पकडाले इथं लावलं आम्ही ना, हे झाडं झुडपड आहे का नाही तिथून म्हणलं ससे येते का नाही, मला माहित होतं शांताराम काकाच्या वावरात ससे सापडते म्हणून, म्हणून तो इथं आणलं.
ठीक आहे म्हणलं jhabru, तुम्ही ससे पकडा म्हणलं आरामशीर ना, आम्ही म्हणलं त्या विहिरीपाशी पाणी वाणी पितो म्हणलं तिथं बसतो ना, तुम्हाला किती ससे सापडले आणि किती नाही तर आम्हाला सांगा मग, नाही तर पळून जाताल का.
हो म्हणलं शांताराम काका जेवढे ससे सापडले तेवढे सांगतो म्हणलं तुम्हाला.
हा, ठीक आहे ठीक आहे, चला हो सरपंच साहेब, चला मला विहिरीवर जाऊ म्हणलं, थंडगार पाणी पिऊ मस्त ना, अर्धा घंटा बसू म्हणलं तिथं. हा चला चला, येते म्हणलं ससे पकडून. हा चला चला, ठीक आहे शांताराम भाऊ चल.
मारते झुमर हा बरोबर पकडता म्हणलं झाडं, नाही तर निसटून जाईल म्हणलं ससा. ठीक आहे ना, बरोबर पकडा.
हो का बे जबऱ्या बरोबर पकडला रे बाबा. अहो तर मला किती फीट पकडू?
आता म्हणलं मारते झुमर इकडून ससा येते म्हणलं आता हा? बरोबर जाळ्यामध्ये बरोबर पाहिजा.
हो हो बरोबर पाहतो म्हणलं, बरोबर पाहतो.
सगळे म्हणलं आता शांत बसा म्हणलं, हा ससा येतेच म्हणलं आता. ठीक आहे ना, सगळे शांत राहा, कल्ला कोणीच नका करू. ठीक आहे, शांत बसा आता, शांत.
म्हणलं jhabru सगळे शांतच राहतो आता, सगळे शांत राहा रे बाबा, शांत राहा. आम्ही का जगा तू एक काम कर.
हा बेले का झुमरे काय बोलू राहिला बे, कल्ला नको करू म्हणलं ना तुला, शांत राहा म्हणलं सगळे जण, अजून कल्ला करू राहिले का?
आम्ही का जबऱ्या उन्हाळ्याचे दिवस आहे बा, खूप ताण लागून गेले मला. मायवाला म्हणलं तोंड सोकून गेलाय म्हणून जगण्याला म्हणतो बा शांताराम काकाच्या विहिरीवर जा एक बाल्टी मला पाणी घेऊन ये. हा असं म्हणून आलोय.
बोले का जबऱ्या ताण मलाही लागले म्हणलं जोरशी, हा पाणी बोलून दे ना म्हणलं जगनच्या तू. हा ठीक आहे, थांबा थांबा बोलतो. जगन तू एक काम कर, शांताराम काकाच्या विहिरीवर जा म्हणलं, एक बाल्टीवर म्हणलं थंडगार पाणी घेऊन ये, हा ताण लागले म्हणलं सगळ्यालेच. हा जा लवकर, शांताराम काका सरपंच साहेब बसले असं विहिरीवर, जा लवकर पाणी आण.
हो ठीक आहे ठीक आहे jhabru. ह्या पिंजऱ्यातला ससा म्हणलं हा पळून जाईल ना उठून.
नाही पळत म्हणलं, पॅक आण तो पिंजरा, हा? ठेवू म्हणलं खाली ठेवू, जा लवकर पाणी आण.
हो ठीक आहे ठीक आहे. हा जाऊ का म्हणलं jhabru, आणू का म्हणलं एक बाल्टीवर पाणी?
अबे जा ना आता, आमंत्रण देऊ तुले पाणी आणण्यासाठी, जा लवकर.
मस्त आहे का शांताराम भाऊ, तुझ्या विहिरीचं पाणी तर एक नंबर गोड गोड आहे रे बाबा. हा मस्त म्हणलं, तानच चालली गेली पुरी. अहो सरपंच साहेब, विहीर कोणाची होय म्हणलं? शांताराम भाऊची विहीर होय म्हणलं. अजून लागत असेल पाणी पिऊन घ्या म्हणलं, बाल्टीभर काढलाय म्हणलं तुमच्यासाठी थंड थंडगार, पेता का अजून? काय म्हणलं शांताराम भाऊ, पोटभर पाणी पेलं म्हणलं 4-5 ग्लास, आता नाही पाहिजे. कोण बेले काय जगण्या, इकडे काय आला म्हणलं तू, झाले का म्हणलं ससे पकडून?
नाही म्हणलं शांताराम काका, ते पाण्याला आलो म्हणलं पाण्याले. ते झुम्मर जबऱ्या मारतीला सगळे स्थान लागले ना, तोंड सोकून गेलाय त्याचं ससे पकडू पकडू, तर पाणी आण म्हणे बाल्टीवर.
लेको पोट्टे हो, एक ससा पकडला फक्त, एवढ्या लवकर ताण लागून गेले का बे?
शांताराम काका 9 वाजेपासून आलो आहे ना ससे पकडाले. हा आता एक ससा सापडला तर काय करू आम्ही, ताण नाही लागणार का?
हा ठीक आहे, हे बाल्टीने ग्लास घेऊन जा म्हणलं, बाल्टीवर पाणी आताच काढलं आम्ही ना आमच्यासाठी, तर हेच घेऊन जा मला पाणी, जा.
आताच काढलं ना म्हणलं शांताराम काका हे बाल्टीतलं पाणी पहिल्या दिवस होय.
पहिले काय जगणे आताच काढलं नाही विहिरीतून पाणी, हा सरपंच साहेबाने पेलं, मीनं पेलं, नाही हे उरलेलं पाणी आहे म्हणलं बाल्टीत, घेऊन जा ना. आता काय काढत बसा ना विहिरीतून पाणी, घेऊन जा घेऊन जा हे बाल्टीस.
हो ठीक आहे ठीक आहे, हेच घेऊन जातो बाल्टी, आता गिलास बी घेऊन जातो म्हणलं या.
ठीक आहे घेऊन जा मला ग्लास बी घेऊन जा, बाल्टी घेऊन जा, जेवढं झबरेल त्या मारतीला झुमरले पाणी प्यायचं आहे तेवढं पाजून दे, जा घेऊन जा.
मी काय म्हणतो जगन,
बोल म्हणलं शांताराम काका, काय म्हणतो?
बाल्टी म्हणलं लवकर वापस आणतो विहिरीवर. अजून म्हणलं पाणी वाणी प्यायचं राहिलं तर बाल्टी पाहिजे आम्हाला, ठीक आहे ना? नाही जाशील बाल्टी घेऊन तर बाल्टीच नाही आणशील म्हणलं वापस.
म्हणतो म्हणलं शांताराम काका, आता जातो लवकर, पाणी वाणी पितो ना वापस आणतो म्हणलं बाल्टी.
ठीक आहे, घेऊन जा लवकर. हो का शांताराम भाऊ, ह्या पोट्याले म्हणलं एकच ससा सापडला म्हणते, 9 वाजेपासून आले तर. हा काय करू राहिले काय नाही माहीत नाही. आणि तू या वावराकडे आले म्हणलं आता ससे पकडायले, कितीक पकडते कितीक नाही तर दिवसभरात. ते काय म्हणतो सरपंच साहेब, ह्या पोट्याले म्हणलं 4-5 ससे जर सापडले का नाही तर याच्यापासून म्हणलं आपण एक ससा घेऊन घेऊ. हा आता माझ्या वावरातच पकडून आले आणि याच्यापासून एक ससा घेऊन घेऊ, बड्या सस्याचं मटण करू म्हणलं उद्या न मस्त खाऊ. बघ आता शांताराम भाऊ, ह्या पोट्याले म्हणलं 4-5 ससे सापडले तर पाहिजे ना. हा सकाळपासून आले म्हणलं 9 वाजेपासून, तू एक ससा पकडला फक्त त्यानं. अहो सरपंच साहेब तुम्ही थांबा आता फक्त. हा jhabru का म्हणे मले 4-5 ससे नाही पकडून दाखवले म्हणे शांताराम काका, तर माझ्या नाव बी jhabru नाही म्हणे. पाहू म्हणलं आता 4-5 ससे पकडते का एक बी नाही पकडत. थांबा आता थोडीशी वाटतं पाहू. पकडले का बे जबऱ्या, ससे पकडले का म्हणलं?
शांताराम काका तुला सांगितलं होतं ना मी ना का 4-5 ससे नाही पकडून दाखवले तर माय नाव बी jhabru नाही. तर पाय म्हणलं दोन्ही पिंजऱ्यामध्ये 3-3 ससे आहे म्हणलं, 6 ससे पकडले.
हो ची माय पकडले बा jhabru, जसं म्हणलं तसं करून दाखवलं. हा दोन्ही पिंजऱ्यामध्ये 3-3 ससे आहे का?
म्हणलं शांताराम काका दोन्ही पिंजऱ्यामध्ये एकूण 6 ससे आहे, 3 ससे ह्या पिंजऱ्यात, 3 ससे त्या पिंजऱ्यात. नाही तर माय बी एक ससा सुटून गेलाय, नाही तर 7 ससे होत होते म्हणलं.
ठीक आहे म्हणलं 6 ससे सापडले ना तुम्हाला, हे म्हणलं माया वावरातले सापडले नाही 5 ससे.
हो शांताराम काका तू या वावरातच सापडले म्हणलं, मी थोडी नाही म्हणून बुवा.
एक काम कर म्हणलं jhabru, एक ससा म्हणलं आम्हाला देऊन दे सरपंच साहेबाले म्हणले. हा म्हणजे आम्ही मस्त म्हणलं सशाचं मटण बनवून म्हणलं उद्या देऊन दे म्हणलं एक ससा आम्हाला.
शांताराम काका आता कोणाला ससा द्यायचा आहे कोणाला नाही द्यायचा आहे ते म्हणलं घरी गेल्यावर समजून. आता इथं जर पिंजरे खोलले मी ना सश्याचे तर ससा म्हणलं उठून पळून जाईन एखादी. हा, म्हणून म्हणतो घरी पोहोच म्हणलं का करायचं आहे तर का नाही तर घरी घरी.
ठीक आहे म्हणलं jhabru, घरी तर घरी का मग आताच का येऊ का म्हणलं तुमच्या मागं मागं?
शांताराम काका आता पहिलं म्हणलं सश्याले घरी नेतो, पहिलं म्हणलं चांगलं म्हणलं पाणी वाणी पाजतो द्यायले, चारा वारा टाकतो बा. कसं आता चारा पाणी नाही केलं तर आपल्याला म्हणलं श्राप दिन ना ससे, म्हणून म्हणतो चारा पाणी करतो त्याच्या घरी गेल्यावर, नंतर पाहू म्हणलं ते संध्याकाळी.
हा ठीक आहे ठीक आहे, बढ्या चारा पाणी कर म्हणलं ससा येईल. ठीक आहे जा म्हणलं लवकर आता तुम्ही जा जा.
चला झुमर मारते, चला रे पोट्यो, चला लवकर.